गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हा जो व्हिडिओ आहे ना, तर तो परवा दिवशीचा आहे. काल एकादशी होती. तर परवा दिवशी जेवणामध्ये छानपैकी असं वांग्याची भाजी, त्यासोबत घेवड्याची भाजी, असे दोन प्रकारच्या भाज्या बनवल्या होत्या. तर जी वांग्याची भाजी आहे ना, तर त्याची रेसिपी बघू शकताय तुम्ही. तर वांगी सुरुवातीला अशी कट करून घेतले, काळे पडू नये म्हणून ते पाण्यामध्ये ठेवले होते आणि खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलं. त्यानंतर तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ना, ते वाटण ॲड केलं. तर वाटण छानपैकी असं लालसर रंगावर भाजून घेतलं, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे ना तो जाऊजेपर्यंत जे वाटण वाटलं होतं ते वाटण भाजून घेतलं, व्यवस्थित तळून घेतलं, बघू शकताय तुम्ही. आणि त्यानंतर जे मसाले आहेत ना घरातले, ते मसाले टाकले त्याच्यामध्ये. चिकन बिर्याणी मसाला, परत थोडेसे चिकनचे काही मसाले आणले होते, म्हणजे चिकनला टाकण्याच्या टायमाला, तर तेच मसाले यूज केले आपण वांग्याच्या भाजीला. आणि थोडंसं काळं तिखट टाकून सगळे मसाले टाकून वांग्याची भाजी अशी बघू शकता नंतर तयार झाली व्यवस्थित. आणि त्यानंतर इकडं वांग्याच्या भाजीला फोडणी दिली आणि मग इकडं घेवड्याची भाजी बनवायची होती. तर घेवडा पण छानपैकी असा व्यवस्थित सोलून घेतला होता. ते ज्या घेवड्यामध्ये खूप किडका घेवडा जास्त निघतो, तर त्यासाठी घेवडा व्यवस्थित सोलून व्यवस्थित घेतला आणि मग त्यानंतर त्याची पण भाजी करायला घेतली. तर जेवणामध्ये घेवड्याची भाजी, वांग्याची भाजी, परत चपात्या आणि भात असं होतं जेवण. तर दुपारचं हे जेवण होतं आणि मग संध्याकाळी आमच्या मावशीचे माळं होते, तर ते माळाचं जेवण होतं. तर त्याचा पण व्हिडिओ मी काढला आहे, तर तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये नंतर. तर जेवढं पाणी हवं होतं तेवढं पाणी टाकलं आणि वांग्याची भाजी छानपैकी शिजू दिली. तर अचानक बेत ठरला म्हणजे स्वयंपाकाचा, तर ते जेवण थोडंसं लेट होतं, मग त्यामुळं मग दुपारचं जेवण करण्यासाठी हा स्वयंपाक बनवला होता. बघू शकता इकडं घेवड्याची भाजी पण तयार, घेवड्याची भाजी करायला घेतली होती.
तर घेवडा आणून 2 ते 3 दिवस झालं. मग म्हटलं आज त्याचा नंबर लावावा. मग त्या दिवशी त्याला छानपैकी असं व्यवस्थित सोलून घेतलं, खिडक्या बिया वगैरे जे असेल ते काढलं आणि त्यानंतर खोबऱ्याचं वाटण करून मिठाचा घेवडा तयार केला होता. जास्त तिखट वगैरे काहीच टाकलं नव्हतं. अधिकला पण अधिकसुद्धा खातो भाज्या, त्यासाठी थोडंसं नॉर्मल तिखट टाकलं आणि नंतर घेवड्याचीसुद्धा भाजी अशी कमी तिखटाची तयार केली ती. तर हे जे जेवण आहे ना, बघू शकते महाळाचं आहे. तर हे वड्या बनवायच्या होत्या, तर त्यासाठी बेसन पिठाचं व्यवस्थित हटून घेतलं होतं आणि नंतर ज्या आळूच्या वड्या होत्या ना त्याची पण असे तळून घेतलं होतं, बघू शकता तुम्ही. तर थोडा थोडा स्वयंपाक सगळा केला होता, तर त्याचं तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर इकडं होती कढी होती, इकडं ताकापासून कढी तयार केली होती. तर ही कढी आहे. तर त्यानंतर या कुकरमध्ये भात परत आणि इकडं जे होतं ते हळू असं स्वयंपाकाचं होतं आणि ते वड्याची जी मगाशी बेसन पिठाचं दाखवलं ना त्याच्या वड्या तयार केल्या.